नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज पंढरपूर तालुक्यामधील काशीगाव या गावामध्ये मार्गदर्शन घेण्यासाठी आलेलो आहेत. आम्ही येत असताना बऱ्याच बागा आम्ही पाहिले आहेत, त्यामधील एक उत्कृष्ट बाग म्हणून आपण या ठिकाणी मार्गदर्शन घेण्यासाठी आले आहोत. सर, तुमचं नाव काय?
दिगंबर किसन भोसले पाटील, राहणार काशीगाव, मायनर वस्ती.
काशी. हां सर, तुम्ही किती दिवसापासून हे डाळिंब उत्पादन घेत आहात?
डाळिंब उत्पन्न तरी 10-12 वर्ष झाले.
10-12 वर्ष.
हा.
10-12 वर्षापासून आपण डाळिंब उत्पन्न घेत आहात. आता आपण ही पाठीमाग बाग बघत आहे सर, हे बाग लावून किती दिवस झालेला आहे?
ही बाग लावून एक वर्ष होतंय आता, म्हणजे 15 ऑगस्टला एक वर्ष होतंय.
म्हणजे 15 ऑगस्टला वर्ष होते, म्हणजे अजून ह्या बागाला वर्ष पूर्ण व्हायचं आहे.
हा.
तुम्ही ही बाग लावल्यापासून, रोप लावल्यापासून कितव्या महिन्यात ह्याचे धरणे केलेलं आहे?
रोप लावल्यापासून एक 7 महिन्यात धरले. 7 महिन्यात इत्रेल मारलेले आहेत.
7 महिन्यात धरलेले, 7 महिन्यात इथून मारलेला आहे. म्हणजे अजून वर्ष व्हायच्या अगोदर तुम्ही ही बाग धरलेली आहे.
धरले.
आणि आपण बघत आहात की पूर्णपणे इथून ते कडेपर्यंत आपण फिरून बघितलेलं आहे. यामध्ये कुठलाही तेल्या दिसलेला नाही, मर रोग दिसलेला नाही, कुठलाही ह्याच्यावरती टीक नाही. यासाठी आपण कोणते औषध वापरले किंवा सुरुवातीपासून काय वापरले हे आपण शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन करा.
सुरुवातीला इत्रेल मारल्यानंतर आपण तुफान पावडर सोडलेले आहेत. बुडात गुळ आणि तुफान पावडर संध्याकाळी भिजू घालून संध्याकाळी भिजू घातल्यानंतर सकाळपारी सोडलेला आहे.
सोडलेले आहे. म्हणजे सुरुवातीला तुम्ही इथ्रेल मारल्यानंतर पहिल्या स्टेपला तुम्ही तुफान पावडर आणि गूळ हे बुडातून सोडलेलं आहे.
हा, सोडलेला आहे.
आणि त्यानंतर कळी निघण्यासाठी आणि हे जे झाडाला आपण सेटिंग बघतोय, एवढ्या लहान झाडांना एवढ्या मोठ्या प्रमाणात सेटिंग झालेली आहे, यासाठी तुम्ही काय वापरलेलं आहे?
Top gun gold.
Top gold.
बरोबर आहे.
आणि टॉप गोल्ड आणि
टॉप गन गोल्ड आणि तुफान पावडर ह्याने कळी एक लेवल आणि एक सारखी कळी.
सारखी निघलेली आहे.
हा,
आणि सेटिंग बऱ्याच शेतकऱ्यांना अशी समस्या आहे की त्यांना कळी निघण्यापासून ते सेटिंग होण्यापर्यंत भरपूर अडचण येतात. काही काही शेतकऱ्यांना कळी निघत नाही आणि कळी निघाल्यानंतर सेटिंग होत नाही. त्यासाठी तुम्ही काय सांगू शकता शेतकऱ्यांना?
बायो 100 ही कळी निघायचं काम करतं. एकसारखी कळी आणि लांब लचक कळी, आणि ही वापरल्यानंतर एक नंबर कळी निघते. आणि ती खाली तुफान पावडर जर सोडली तर एकदम कळी अशी मोठ्या अंगठ्यासारखी कळी निघते.
आणि सेटिंग पण मोठ्या प्रमाणात झाले.
सेटिंग पण मोठ्या प्रमाणात होतंय,
म्हणजे तुम्ही तुफान वापरल्यापासून ते तुम्हाला सेटिंगचा काही प्रॉब्लेम आलेला नाही, पूर्णपणे सेटिंग झाडाच्या वयाच्या मानापेक्षा मोठ्या प्रमाणात सेटिंग झालेली आहे.
प्रॉब्लेम काही नाही, मोठ्या प्रमाणात सेटिंग झालेलं आहे.
तर ही आपण बघत आहात किती झाडं आहेत तुमचे ही आता सध्या?
हे 525 झाड आहेत.
525 झाड आहेत. 525 झाडाला तुम्ही इथरेल मारल्यापासून ते आतापर्यंत ह्या स्टेजपर्यंत जे 100-150 ग्रॅमपर्यंत डाळिंब झालेलं आहे, ह्यापर्यंत किती खर्च झालेला आहे ह्या 500 झाडांना?
एक 30-35 हजार खर्च आलेला आहे.
30 ते 35 हजार खर्च आले.
30 ते 35 हजार खर्च आलेला आहे.
आणि पूर्णपणे ही बाग काढणीपर्यंत तुम्हाला अजून किती खर्च येईल?
अजून एक 15 ते 20 हजार खर्च येईल ह्यात.
15 ते 20 हजार म्हणजे 50 ते 55 हजारामध्ये तुमचं पूर्णपणे पीक पार पडेल.
पार पडेल.
आता बऱ्याच शेतकऱ्यांना ही शंका आहे की बरेच शेतकरी म्हणतात की एवढ्या कमी खर्चामध्ये बाग येणं शक्य नाही, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नाही, हाही औषध जर हे कोळे साहेब आहेत आमचे, संतोष समाधान कोळे साहेब, या मार्गदर्शनाखाली आम्ही औषध वापरले आहेत आणि यांचा एवढा रिझल्ट आहे की 10 ते 15 वर्षापासून आमचं ह्यांचं संबंध आहेत साहेबाचं.
कोळे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली.
आतापर्यंत कसलीही अडचण आली नाही आणि हाही औषध ऑर्गॅनिकमधलं जैविकमधले आहेत सगळे आणि हे वापरल्यामुळं व्यवस्थित काय अडचण आलेली नाही.
आणि ह्या औषधामुळे तुम्हाला उत्पन्नात वाढ झाली हे वाटतं का?
हा, 100% वाढ झालेली आहे.
उत्पन्नात वाढ झालेली आहे, म्हणजे तुमचा खर्च कमी झाला आणि
उत्पन्नात वाढ झालेली आहे. खर्च कमी आणि उत्पन्न वाढून क्वालिटी आलेली आहे.
क्वालिटी आलेली आहे का?
क्वालिटी.
कोळे साहेब सांगेल असं आम्ही वापरलेले आहे.
हा
कोळे साहेब साहेबांना असं वापरलेलं आहे का?
हा हा,
म्हणजे तुम्हाला कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न ह्या माध्यमातून भेटलेलं आहे.
या माध्यमात मिळाले.
आणि आपण बाग जरी बघितली आहे तर ही 7व्या महिन्यामध्ये बाग धरलेली आहे पूर्णपणे आणि ह्या 15 ऑगस्टला ह्या बागाला वर्ष होणार आहे, म्हणजे अजून 3 महिन्यानंतर हे पूर्णपणे पीक पार पडणार आहे. तरी रोप लागवडीपासून 15 महिन्यापर्यंत पूर्णपणे पहिलं पीक ह्यांचं कंप्लीट होणार आहे. यामध्ये फक्त पूर्णपणे नवक्रांती ॲग्रो यांचे सेंद्रिय प्रोडक्ट वापरून हे उत्पादन घेण्यात आलेलं आहे. तर सर्व शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू शकता की कुठले औषध वापरले पाहिजे शेतकऱ्यांसाठी?
औषध हे जैविकमधलं सगळं वापरलं पाहिजे.
जैविक मधलं
हा, आणि तेल्या रामबाण हे जे औषध तेल्याकरता एवढं रिझल्ट आहे त्याचा, एक 10 ते 15 दिवसातनं किंवा 10-12 दिवसातनं जर मारलं तर तेल्या अजिबात येऊ शकत नाही.
तेल्या रामबाण.
तुमच्या झाडावर कुठेही तेल्या दिसत नाही, आपण आता पाहणी केलेली आहे.
तेल्या अजिबात नाही, अजिबात.
आणि तुम्ही बाग लावल्यापासून रासायनिक काय वापरले का यासाठी?
रासायनिक काही नाही, फक्त शेणखत टाकलेलं आहे. हे जे सेंद्रिय वापरलेलं आहे,
म्हणजे पूर्णपणे सेंद्रिय वापरलेलं आहे, म्हणजे एक चिमट पण तुम्ही आतापर्यंत रासायनिक खत वापरलं नाही, पूर्णपणे सेंद्रिय माध्यमातून आणि नवक्रांतीच्या प्रोडक्टच्या माध्यमातून तुम्ही ही बाग आणलेली आहे इथपर्यंत.
एक चिमट सुद्धा टाकलेलं नाही. नाही नाही. हा, आणलेले.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने शेती करणं हे शक्य आहे. योग्य मार्गदर्शन जर असेल आणि योग्य पद्धतीनं आपण जर त्याचे व्यवस्थापन केले तर पूर्णपणे बाग यशस्वी होऊ शकते. हे कासेगावमध्ये आपण शेतकऱ्यांच्या मुलाखतीतून जाणून घेतलेलं आहे. तर हे पाठीमागे जे बाग बघत आहात ते पूर्णपणे एका वर्षाच्या आतमध्ये ह्याचे उत्पादन घेण्याचे काम ह्यांनी यशस्वीपणे पार पाडलेलं आहे. 15 महिन्यामध्ये पूर्णपणे हे बागाचे पीक निघणार आहे. आणि यामध्ये टोटल 500 झाडं आहेत त्यांचे, 500 ते 550. यामध्ये फक्त ह्यांना उत्पन्न पीक घेतल्यापासून ते जाईपर्यंत ह्यांना जास्तीत जास्त 50 ते 55 हजार रुपये खर्च होणार आहे.
50-55.
ह्यापेक्षा जास्त खर्च होणार नाही हे असं यांचं मत आहे. पण आपण जास्तीत जास्त एक 10,000 एक्स्ट्रा खर्च पकडला तरी 60 ते 65 हजारामध्ये पूर्णपणे ही बाग निघू शकते, हे शेतकऱ्यांना समजलं पाहिजे. कारण का बरेच शेतकरी केमिकलचे प्रोडक्ट वापरून, इतर प्रोडक्ट वापरून लाख 1.5 लाख रुपये एकराला खर्च करताना आणि त्या माध्यमातून त्यांना उत्पन्न अपेक्षित प्रमाणात मिळत नाही. त्यासाठी आपण NavkrantiAgro यांचे प्रोडक्ट वापरून कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न घेऊ शकता. आणि तुम्हाला अधिक मार्गदर्शनासाठी आणि माहितीसाठी आपण सरांचा नंबर तुम्हाला देत आहेत. सर, तुमचा मोबाईल नंबर काय आहे?
9975806370.
70. आणि तुम्हाला हे पूर्णपणे मार्गदर्शन कोणी केलेलं आहे?
संतोष कोळी साहेब यांनी, हा
संतोष कोळी साहेब यांनी कासेगाव
कासेगाव.
कासेगाव.
यांनी पूर्णपणे तुम्हाला
पूर्ण लावण्यापासनं, रोप लावल्यापासनं जे धरेपर्यंत ह्यांनी पूर्ण ह्यांची मार्गदर्शनाखाली आपण केलेलं आहे सगळं.
केलेलं आहे.
कसलीही तक्रार आली नाही आता.
कसलीही तक्रार नाही.
कसलीही तक्रार आलेली नाही तुम्हाला.
आली नाही. आणि यशस्वी फळ क्वालिटी बाज आणलेला आहे.
क्वालिटी बाज माल आलेला आहे,
ते कोळी साहेब सांगेल असं आम्ही वापरले.
वापरलेला आहे. म्हणजे तुम्हाला कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न दिसून येत आहे, यासाठी तुम्ही समाधान आहात का?
समाधान, समाधान, भरपूर समाधान.
समाधान. म्हणजे तुम्हाला कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न यामध्ये दिसून येत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना काय शंका असतील, काय डाऊट असतील, त्यांनी कमेंटमध्ये मेसेज करा, त्यांना मार्गदर्शन दिले जाईल. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती किंवा ह्यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.